मुंबईत Baba Siddique यांच्यावर गोळीबार करणाऱ्या मुख्य आरोपीला अटक करण्यात आली. शिवकुमार गौतम असं आरोपीचं नाव असून त्याने हत्याकांडाबाबत धक्कादायक खुलासे केले. शिवकुमार गौतमने राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सिद्दीकी यांच्यावर गोळीबार केल्यानंतर त्यांचा मृत्यू झालाय का याची खात्री केली. तो गोळीबारानंतर फरार झाला नाही, तर रुग्णालयात त्यांचा मृत्यू झाला की नाही हे समजेपर्यंत तो थांबला होता. पोलिसांनी 3 पैकी 2 हल्लेखोरांना अटक केली आहे. पोलिसांनी सांगितले की बाबा सिद्दीकीनं गोळीबार केल्यानंतर शिवकुमार हा लीलावती रुग्णालयाच्या बाहेर उभा होता. सिद्दीकींचा मृत्यू झालाय की नाही याची माहिती त्याला घ्यायची होती. गोळीबारानंतर त्याने टी शर्ट बदलला आणि रुग्णालयाबाहेर गर्दीत अर्धा तास उभा होता. शिवकुमार गौतमला जेव्हा समजलं की सिद्दीकी यांच्या प्रकृती गंभीर आहे तेव्हा तो तिथून निघून गेला. आरोपींनी सांगितलं की सुरुवातीला प्लॅन होता की 2 सहकाऱ्यांसह धर्मराज कश्यप आणि गुरमेल सिंह यांना उज्जैन रेल्वे स्टेशनवर भेटणार आणि तिथून बिश्नोई गँगचे मेंबर त्यांना वैष्णोदेवीला घेऊन जाणार होते. पण धर्मराज आणि गुरमेल यांना अटक झाल्यानंतर प्लॅन फेल झाला. आरोपी शिवकुमार नेपाळला पळून जाण्याच्या तयारीत होता. मुंबई क्राईम ब्रँचने उत्तर प्रदेश पोलिसांच्या स्पेशल टास्क फोर्सच्या मदतीने शिवकुमार गौतमला अटक केली. त्याच्यासह चौघांना अटक करण्यात आली. पोलिसांनी नेपाळ बॉर्डरजवळ त्यांना अटक केली. STFने दिलेल्या माहितीनुसार शिवकुमारने सांगितले की बाबा सिद्दीकीच्या हत्येनंतर त्याला 10 लाख रुपये आणि दर महिन्याला काही मिळणार होते. पोलिसांनी या हत्येप्रकरणी आतापर्यंत 23 जणांना अटक केली. शिवकुमार आणि 4 इतर आरोपींना न्यायालयाने सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.